नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राशन कार्ड धारकांच्या नियमावलीत मोठे होणार बदल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या राशन कार्ड धारकांच्या नियमावलीत मोठे होणार बदल याबद्दल सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ration card finance law, ration card धारकांच्या नियमालय नियमावलीत मोठे होणार बदल. पहा, राशन कार्ड धारकांच्या नियमावलीत मोठे होणार बदल. मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी व नोंद करून भारतीय समोर आलेली आहे. या आता रेशन कार्डांसाठी काही नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. या नियमाचे पालन केले तरच आपल्याला पुढील राशन जिथे जाणार आहात तिथे राशन तुम्हाला मिळणार आहे. राशन कार्ड म्हणजे शिधापत्रिकेवर जर आपले नाव असेल आणि आपण जर ई के वाय सी केलेली नसेल तर आपल्याला धान्य पुरवठा करणे बंद होणार आहे, असे नाशिक विभागातील राशन विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता ई के वाय सी करणे हे बंधनकारक आहे. बघा, आता सरकारकडून हा नियम बंद केला आहे, म्हणजे आता तुम्ही ज्या महिन्याचे धान्य त्याच महिन्यात घेतले पाहिजे, अन्यथा तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये धान्य मिळणार नाही, असा नवीन नियम अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून राबवण्यात आला आहे. यामुळे उर्वरित अन्नधान्याचा होणारा काळा बाजार रोखणे या ठिकाणी शक्य होणार आहे. बघा, शिधापत्रिकेवरील ई के वाय सी करण्याचे धोरण हे केंद्र सरकारच्या माध्यमातून मागील महिन्यातच देण्यात आले होते, परंतु लोकसभा निवडणुकीच्या या कालावधीमुळे या थोड्याफार प्रमाणात विलंब झालेला आहे. परंतु आता या सुरू असलेल्या महिन्यात के वाय सी करणे बंधनकारक आहे. बघा, राज्यातील या भागांमध्ये अतिवृष्टी म्हणजेच अवकाळी पावसामुळे पूरग्रस्त परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहेत. अशा शेतकऱ्यांना, गरीब कुटुंबांना दहा किलो तांदूळ व दहा किलो या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. हा जी आर दुर्गमित करण्यात आलेला आहे. राशन दुकानदारासाठी सूचना. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना काही महत्त्वाचे सूचना परिपत्रकाद्वारे पाठवण्यात आलेला आहे. आपण पाहतो की शिधापत्रिका धारकांना प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ या ठिकाणी देण्यात येणार आहे. मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नाही, ज्या कारणाने लाभार्थ्यांना पुढील महिन्यात सात दिवसाच्या आतमध्ये मागील महिन्याचे धान्य मिळत होते. आता राशन दुकानामध्ये धान्याऐवजी ते या काही ठिकाणी पैसे देखील मिळत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने ration card finance law म्हणजे राशन कार्ड धारकांच्या नियमावलीत होणार मोठे बदल म्हणजे प्राधान्य कुटुंब योजना निकषात मोठे बदल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.